अजितदादांनी पडळकर बाबरांना शह देण्यासाठी उतरवला खानापूरमध्ये नवा भिडू. पश्चिम महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यात मोठी राजकीय उलथापालथ होणार असून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत चार माजी आमदार प्रवेश करणार. यामध्ये महायुतीत मित्रपक्षातील नेत्यांसह ठाकरे यांची शिवसेना आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतील नेत्यांचा समावेश आहे. यामुळे सर्वाधिक चर्चा भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना होणाऱ्या राजकीय नुकसानीची होत आहे. खानापूर मतदारसंघाचे माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांनी विधानसभेच्या तोंडावर भाजप सोडून शरद पवार गटात प्रवेश केला, पण भाजपमधील अंतर्गत कलह आणि राजकीय वादामुळे ते नाराज होते. यांच्यातील आणि भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यातील राजकीय वाद सातत्याने चव्हाट्यावर आला. त्यामुळेच त्यांनी भाजपला जय महाराष्ट्र केला. अशा नाराजांना एकत्र करण्याचं काम निशिकांतदादा पाटील यांनी केलं असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची ताकद वाढवण्यावर त्यांनी भर दिला. अशा पद्धतीने अजित पवार यांनी खानापूर मतदारसंघात पडळकरांचे असणाऱ्या प्रभावाला कमी करण्यासह एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार सुहास बाबर यांना शह देण्यासाठी नवा भिडू शोधला. देशमुखांच्या सहकारी संस्थांना देखील बळ. देशमुखांचा प्रवेश हा राजकीयदृष्ट्या शह देण्यासाठी होत असल्याची चर्चा मतदारसंघात रंगली असतानाच हा प्रवेश फक्त देशमुखांच्या सहकारी संस्थांना बळ देण्यासाठी असल्याची चर्चा आहे. 1995 मध्ये बंडखोरी करून आटपाडीचे राजेंद्र अण्णा देशमुख विधानसभेत प्रवेश केला. त्यावेळी टेंभूच्या कामाच्या अटीवर युती सरकारला पाठिंबा दिला. 2017मध्ये त्यांनी बंधू अमर सिंग देशमुख यांनी भाजपात प्रवेश केला होता. परिणामी तालुक्यात पडळकर आणि देशमुख गट एकत्र आला, पण भाजपची ताकद वाढली. त्यांनी बाबर गटाला शह देत जिल्हा परिषदेच्या 4 आणि पंचायत समितीच्या 6 जागा जिंकून तालुक्यावर निर्विवाद वर्चस्व मिळवण्यात यश मिळवलं. पण नाव झालं ते पडळकरांचंच. दरम्यान त्यांच्या माणगंगा साखर कारखाना अडचणीत आला. भाजपकडून वेळेत सहकार्य मिळालं नाही. थकीत कर्जापोटी जिल्हा बँकेनं कारखाना ताब्यात घेतला. या नाराजीतून विधानसभा निवडणुकीत भाजपला रामराम करून शरद पवारांच्या राष्ट्रवादीत त्यांनी प्रवेश केला. तिथेही उमेदवारी न मिळाल्याने देशमुख यांनी बंडखोरी केली. विधानसभेलाही धक्कादायक कमी मते मिळाली. त्यानंतर आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडून देशमुख यांचे बंधू अमर सिंग देशमुख यांच्यावर सातत्याने टीकास्त्र सोडलं जात आहे.
स्थानिकाला बळ मिळणार. विद्यमान आमदार सुहास बाबर आणि देशमुख सध्या एकमेकांच्या विरोधात असले तरीही त्यांचे अंतर्गत संबंध चांगले आहेत. तर पडळकर आणि सुहास बाबर यांच्यात टोकाचे राजकीय वैमनस्य आहे. यामुळेच हा गट एकत्र येण्याची सध्या शक्यता असून तसे झाल्यास पडळकरांना जड जाण्याची अधिक शक्यता आहे. तर आगामी आटपाडी नगरपंचायत, खानापूर नगरपंचायत, विटा नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत राष्ट्रवादीची ताकद वाढण्यास मदत मिळणार आहे.